गुढीपाडवा ते चैत्र पौर्णिमा महिलांनी घरामध्ये कुळदेवीची कोणती सेवा करावी, नियम कोणते, कोणत्या सेवा तुम्ही करू शकता. ते मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्ज्य करावा. दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त पाठ करणार असाल तर ते आपल्या घरातच करावे. वारंवार आजारपण असेल तर याला कारण म्हणजे कुळदेवीची सेवा न करणं, मानपान न करणं, कुळाचार न करणं हे कारण असतं. धनवृद्धीसाठी तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. चैत्र पौर्णिमेपर्यंत कुंकुमार्जन नक्की करा. तेच कुंकू तुम्ही पुन्हा वापरलं तरीही चालतं. कुळदेवीचा टाक, श्रीयंत्र, फोटो जे तुमच्याकडे आहे त्यावर तुम्ही कुंकुमार्जन सेवा करू शकता. सकाळ संध्याकाळ भीमसेनी कापूर घ्या, त्यावर दोन लवंगा टाकून जाळा. सेवा करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणजे जप करावा. नंतर ते लवंग निर्माल्यात टाकायचे. चैत्र पौर्णिमेला कुळाचार केला जातो. ज्यांच्या कुळदेवीची सेवा दुपारी बारा ते साडेबारा या वेळेतही तुम्ही करू शकता. काहीही करणं शक्य नसेल तर रोज एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवानव मंत्र तुम्ही म्हटला तरीही चालतं.